शतशृंग कन्या कुमारी चरित्र. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. आज माझी कथा स्कंदपुराणातील कथा आहे. नारद मुनी सांगतात, ज्याच्या नावामुळे आपल्या भारत देशाला भारत हे नाव पडले त्या भरताला शतशृंग नावाचा एक पुत्र झाला. त्या शतशृंगाला आठ पुत्र व एक कन्या झाली. या मुलीचे तोंड बकरीसारखे होते. त्या बाबतीत एक अद्भुत घटना घडली होती, ती अशी. महिसागर संगमाच्या काठावर जे स्तंभतीर्थ आहे तेथे एक दिवस एक बकरी आली. तिला खूप तहान लागली होती. पाणी पिण्यासाठी ती धावत धावत आली व धावता धावता एका वेलीमध्ये ती अडकली. त्या त्यातून सुटका करून घेण्यासाठी तिने खूप धडपड केली, पण व्यर्थ. तेथेच ती मेली. काही दिवसांनी तिच्या शरीराच्या डोक्याचा खालचा भाग महिसागर संगमामध्ये पडला. त्या दिवशी शनिवार अमावस्या होती. तोंडाचा भाग तसाच वेलीत अडकून पडला होता. उरलेले शरीर महिसागराच्या पाण्यात पडले. त्याच्या प्रभावामुळे ती बकरी सिंहल देशाचा राजा शतशृंग याची मुलगी म्हणून जन्मास आली. तिचे तोंड बकरीचेच राहिले, पण बाकी सारे शरीर खूप सुंदर होते. खूप दिवसांनी मुलगी झाली म्हणून राजा राणीला खूप आनंद झाला. पण तिचे बकरीचे तोंड पाहून साऱ्यांनाच आश्चर्य वाटले. राजा राणीला फारच वाईट वाटत होते. एक दिवस त्या मुलीने आपले तोंड आरशात पाहिले आणि तिला पूर्वजन्माची आठवण झाली. तिने आपल्या आई वडिलांना आपल्या पूर्वजन्माची सर्व कथा सांगितली. मग ती महिसागर संग संगमाजवळील स्तंभतीर्था तीर्थापाशी आली.
तिने तेथे आपल्या पूर्वजन्माचे तोंड शोधून काढले व त्याचे जवळच दहन केले व त्याच्या अस्थी महिसागरामध्ये टाकल्या. त्याच क्षणी त्या तीर्थाच्या अद्भुत सामर्थ्यामुळे तिचे मुख चंद्रासमान अत्यंत सुंदर व कांतिमान झाले. तिचे रूप पाहून अनेक देवांनी तिला मागणी घातली, पण तिने सर्वांनाच नकार दिला. मग त्या कुमारीने अत्यंत कठोर अशी तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्या करता करता एक वर्ष पूर्ण झाले. तेव्हा भगवान शंकरांनी तिला दर्शन दिले व म्हटले, मी तुला वर देण्यासाठी आलो आहे. तेव्हा राजकुमारी म्हणाली, देवेश्वरा, आपण माझ्यावर प्रसन्न असाल तर या तीर्थात आपण सदैव वास करावा. एवमस्तू असे म्हणून शंकरांनी तिची प्रार्थना मान्य केली. कुमारीला फार आनंद झाला. मग जेथे तिने बकरीच्या तोंडाचे दहन केले होते तेथे बरकरेश नावाच्या शिव शिवाची स्थापना केली. त्यावेळी भगवान शंकरांनी असा वर दिला, जो मनुष्य महिसागर संगमामध्ये स्नान करून भक्तिभावाने बरकरेश्वराचे पूजन करील त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. मग राजकुमारीने सिंहल देशात परत येऊन आपल्या वडिलांना सर्व वृत्तांत सांगितला. शतशृंग राजाला मोठे आश्चर्य वाटले. मग राजाने सर्वांसह महिसागर तीर्थाची यात्रा केली. त्यानंतर शतशृंग राजाने भरतवर्षाचे नऊ विभाग केले. त्यातील आठ भाग आपल्या पुत्रांना दिले व नववा भाग कुमारीला दिला. याला कौमारी खंड असे म्हणतात. अशा प्रकारे राजाने आपल्या मुलांना पृथ्वी वाटून दिली. मग तो उत्तरेकडील शतशृंग पर्वतावर घोर तपश्चर्या करून ब्रह्मलोकाला गेला. इकडे महाभाग्यशाली कुमारी स्तंभतीर्थी राहून तपश्चर्या करू लागली. कुमारी खंडाच्या संपत्तीने दानधर्म करू लागली. कुमार कार्तिकेयाने बांधलेल्या मंदिराचा तिने जीर्णोद्धार केला व सोन्याचे बनविले. तिच्या भक्तीने भगवान शंकर प्रसन्न झाले. कुमारेश्वर लिंगातून प्रकट होऊन त्यांनी कुमारीला प्रत्यक्ष दर्शन देऊन म्हटले, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. तू जीर्ण मंदिराचा उद्धार केलास म्हणून मी तुझ्या नावाने प्रसिद्ध होईन. मंदिर बांधणाऱ्या व मंदिराचा जीर्णोद्धार करणाऱ्या म्हणून आजपासून मला कुमारेश्वर व कुमारीश्वर म्हणून दोन्ही नावांनी ओळखतील. आता तुझा अंतकाळ जवळ आला आहे. अविवाहित राहणाऱ्या स्त्रीला स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त होत नाही, म्हणून तू महाकालाला पती म्हणून स्वीकार. भगवान शंकराने असे सांगितले असता कुमारीने महाकालाला पती म्हणून स्वीकारले. मग ती महाकालासह रुद्रलोकात गेली. पार्वतीने कुमारीचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. तेव्हापासून कुमारी पार्वतीची चित्रलेखा सखी म्हणून राहू लागली. ती योगिनींमध्ये सर्वश्रेष्ठ व महाकालाची प्राणवल्लभा झाली. अशा प्रकारे कुमारीने कुमारीश्वर लिंग व बरकरेश्वर लिंग यांची स्थापना केली. येथे मृताचे दहन करणे व अस्थिविसर्जन करणे प्रयागाहून अति प्रयागाहून अतिउत्तम मानले जाते. तात्पर्य, श्रोते हो, भरतराजाच्या नावावरून आपल्या देशाला भारत हे नाव कसे पडले व पृथ्वीची व खंडाची निर्मिती या कथेत सांगितले आहे. शंकराची आराधना केल्यामुळे बकरीचे तोंड असणाऱ्या कुमारी राजकन्येला सुंदर शरीर कसे प्राप्त झाले व शंकराची अतूट भक्ती करून ती महा महा महान पदास कशी पोचली ते आपणास समजले. आपण सुद्धा सर्वसामान्य माणसाने देखील शंकराची मनोभावे भक्ती करून जप तप आराधना करून संसाराची नाव किनाऱ्याला लावण्यास मदत होते. श्रोते हो, आपणास माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करून कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, आपणास माझ्या कथा आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल आपणास मनापासून खूप खूप धन्यवाद.